नमो बुद्धाय, जय भीम. दिनांक 14 सप्टेंबर 2024ला सोलापूर शहरामध्ये भगवान बुद्धांच्या पवित्र अस्थिधातूसह महामोगल्यान सारीपुत्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थिधातूचे आगमन आपल्या या सोलापूर शहरात होत आहे. त्यानिमित्तानं आज वेणुवन बुद्धविहार सोलापूर या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीमध्ये पूजनीय भदंत भिक्षुणी संघ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपासक आणि उपासिका या ठिकाणी उपस्थित होते. आपण सर्वांना माझी विनंती असेल, दिनांक 14 सप्टेंबरला भगवान बुद्धांच्या पवित्र अस्थिधातूसह आलेल्या सर्व पवित्र अस्थिधातूला अभिवादन करण्यासाठी सोलापूरच्या संपूर्ण नागरिकांनी या ठिकाणी अभिवादन करावं, हीच या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम. ठीक आहे.